इंडिया विरुद्ध साऊथ आफ्रिका मालिकेचे वेळापत्रक जाहीर, सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी, क्रिकेटच्या मराठीतून बातम्या बघत असतो. तर आमचा यूट्यूब चॅनल आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, 8 नोव्हेंबर यापासून भारताचा साऊथ आफ्रिका दौरा सुरू होणार आहे. भारत साऊथ आफ्रिका दौऱ्यावरती जाणार आहे. यामध्ये 4 T20 सामन्याची मालिका होणार आहे. तर सूर्यकुमार यादव आणि त्यांची टीम साऊथ आफ्रिका दौऱ्यावरती जाणार आहे. तर त्यामध्ये पहिला T20 सामना डर्बन या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. हा सामना 8 नोव्हेंबर 9:30 वाजता संध्याकाळी खेळवला जाणार आहे. तर दुसरा सामना ग्वारेहा या ग्राउंडवरती 10 नोव्हेंबरला खेळवला जाणार आहे. भारतीय टायमिंगनुसार हा सामना 9:30 वाजता खेळवला जाणार आहे. भारतीय टायमिंगनुसार सर्व सामने 9:30 वाजता खेळवले जातील. तर तिसरा सामना 13 नोव्हेंबर या दिवशी खेळवला जाणार आहे. तो सामना सेंचुरियन या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर चौथा सामना जोहान्सबर्ग या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. 15 नोव्हेंबरला हा सामना खेळवला जाणार आहे. तर ही चार सामन्यांची सिरीज असणार आहे. मित्रांनो, सूर्यकुमार यादवला आताच नुकतेच कॅप्टनपद दिले आहे. तर सूर्यकुमार यादव आणि त्यांची टीम साऊथ आफ्रिकेला जाऊन साऊथ आफ्रिकेला पराभव करेल का? त्यांच्या घरात जाऊन त्यांचा पराभव करेल का? आपल्याला काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.